आहे बारा जून दोन हजार चोवीस आजपासून परत एक शेतकऱ्यासाठी अंदाज येत आहे सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता म्हणजे बारा जून तेरा जून आणि चौदा जून दरम्यान आणि पंधरा जून दरम्यान दररोज भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येत आहे सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो ज्यांच्या शेतामध्ये एकीच जर ओल असले तर तुम्ही पेरणी करायला हरकत कर नाही पेरणी करण्यासाठी चांगलं पोषक वातावरण म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आणि परत एक शेतकऱ्याला सांगतो की शेत म्हणजे आता सध्या खंड वगैरे काही नाही उगं घाबरू नका काय होणार आहे राज्यात पाऊस पडणार आहे वीस बावीस जूनपर्यंत पाऊस पडणार आहे आज या तालुक्यात पडणार आहे उद्या दुसऱ्या तालुक्यात पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये फक्त पंधरा सोळा आणि सतरा जून दरम्यान थोडी उघाड राहणार आहे पण विदर्भात मात्र पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतो एकंदरीत राज्यात परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये पश्चिम महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र मराठवाडा आणि तसेच या भागामध्ये बारा जून तेरा जून चौदा जून पंधरा जून दरम्यान वडे नाले वाटतील तसं आणखीन एक पाऊस पडणार आहे काही काही ठिकाणी वाहनी पडणार आहे मुसळधार कुठं कुठं रिमझिम कोठणार कुठं पेंडवालचा पाऊस पडणार आहे म्हणून हा आंदा लक्षात घ्या विदर्भातल्या सर्व शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी विदर्भामध्ये आज म्हणजे बारा जूनपासून आज विदर्भामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाला सुरुवात होणार आहे आणि त्याच्यानंतर विदर्भामध्ये देखील पाऊस वाढत जाणार आहे आणि विदर्भाची शेतकऱ्याची पेरणी देखील ह्या वीस तारखेपर्यंत सुरू होणार आहे म्हणून ही विदर्भात शेतकऱ्याची आनंदाची बातमी परत एक राज्यातील सर्व विभागावाईक घेतलं तर सर्वात पूर्व विदर्भात आज म्हणजे बारा जूनपासून पूर्व विदर्भामध्ये पावसाला बऱ्याच ठिकाणी सुरुवात होणार आहे त्याच्यानंतर पश्चिमेद्वारा देखील बारा जून, बारा जून तार। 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 मरत वड़ा। मरत वड़ा ते बावीस जून दरम्यान दररोज भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आणि त्याच्यानंतर मराठवाडा मराठवाड्यात देखील सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की म्हणजे बारा तेरा चौदा जूनपर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे आणि एकीत ओल असले तर पेरणी करायला हरकत नाही म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा ओल जर नसले तर पेर पेरणीचा निर्णय घेऊ नये म्हणून हे देखील लक्षात घ्यायचं त्याच्यानंतर सांगायचं झालं तर सोलापूर सातारा सांगली नगर आ, नगर नाशिक धुळे जळगाव तसेच बुलढाणा जालना परभणी अमरावती अकोला अकोला हिंगोली वाशिम नांदेड पर आ, लातूर, या पन, आ, जिल्ला, लातूर जिल्ला, बीड या भागात देखील ह्या तीन चार दिवसमध्ये चांगला पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतो पण सोलापूर जिल्हा धाराशिव जिल्हा लातूर जिल्हा बीड जिल्हा आणि सांगली जिल्हा म्हणजे आता ह्या तीन दिवसात माझा आणखीन जोरदार पाऊस पडणार आहे म्हणजे तिकडं उघडे नाले वातील छोटे छोटे तरी असतील तर ते देखील भरणार आहेत म्हणून हा अंदाज लक्षात घ्या अचानक वातावरणात बदल झाला तर परत एक मेसेज दिला जाईल धन्यवाद